हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आज थोडासा लेट शूट करायला घेतला आहे, कारण आज आहे गुरुवार आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे, आठ वाजायला आलेत आणि आता मी स्वयंपाक वगैरे चालू केला आहे. तर गुरुवार आहे, तर आज मी स्वामींच्या मंदिरामध्ये जाणार आहे. आजपासून दर गुरुवारी आरतीला जाणार आहे. तर आठ वाजता आरती असते, मग शेजारच्या इथल्या सर्वजण जातात, तर त्यांच्यासोबत जायचं आहे, तर त्यांच्यासोबत जाणार आहे मी. तर आता स्वयंपाकाला काय काय बनवले तुम्हाला दाखवते. इथे अथर्वाला रेडी केलं, त्याला खाऊ वगैरे घातला, कपडे वगैरे चेंज केली. तर उद्या आहे वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेची पण तयारी करायची आहे. तर आता मी अर्णवला लावून दिलेलं आहे, बांगड्यांचं दुकान उघडं आहे का बघायला, चालू आहे. तर इकडे अर्णव आलेला आहे, तर त्याला मी लावून दिलं होतं की बांगड्यांचं दुकान चालू आहे का बघून ये म्हणून, कारण मला हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. तर उद्याचा लुक सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. तर चला आता मी बांगड्या घेऊन येते. सो फ्रेंड्स बघू शकताय, तर ह्यामध्ये घालायला मी या बांगड्या घेतलेल्या आहेत दोनशे रुपयाला सेट. तर त्याच भाभींच्याकडून घेतले, तर आता तिथूनच ह्या मापाच्या मी बांगड्या घेऊन येते. तर कशा आहेत कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. सो फ्रेंड्स बघू शकताय, तर अशा पद्धतीने ह्या मापाची बांगड्या आणलेल्या आहेत एक डझन, आणि हे पूजेचं सामान, मेहंदीचं कोन पण आणलेलं आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर स्वामींच्या मंदिरात गेलो, आरती वगैरे सगळी झाली, प्रसाद वगैरे घेतला. आर अथर्व आज खूप म्हणजे खूप रडला, आरतीला व्यवस्थित आरती करूच दिली नाही. तर बघू शकताय मंदिर हे नवीन बांधलेलं आहे, आधीचं होतं ते खूप छोटं, अगदी छोटंसं होतं. तर चला जेवण दाखवते मी, कारण मी मगाशी ब्लॉगमध्ये म्हटलं की तुम्हाला स्वयंपाक दाखवते काय केले. तर मसाले भात, आळूवडी केली होती, दीदीच्या इकडून आणलेली पानं शिल्लक होती म्हणून, आणि डाळीची आमटी, इतकाच बेत होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अथर्व खेळतो त्यामुळे थोडं समजून घ्या. तर चला बाय.